याच किल्ल्याने शिवरायांचे पहिले युद्ध पाहिले. याच किल्ल्यामुळे इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला. याच किल्ल्यावर अभूतपूर्व शौर्य गाजवून मुरारबाजी वीरगतीस प्राप्त झाले आणि हाच तो किल्ला जो शंभूराजांच्या जन्मामुळे पावन झाला. याच पुरंदरवरील शंभूराजांच्या वंदन स्थळाचे आज आपण दर्शन घेणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचे वंदन स्थळ सासवडपासून 15 किलोमीटरवर पुरंदर किल्ल्यावर स्थित आहे. किल्ले पुरंदर मुख्यतः तीन घटनांमुळे प्रसिद्ध आहे: फत्तेखानाचा पराभव, पुरंदरचा तह आणि शंभूराजांचा जन्म. सासवड कापूरहोळ रस्त्याने पुढे आल्यानंतर नारायणपूरच्या अलीकडून पुरंदर किल्ल्याला फाटा फुटतो. किल्ल्यावर जाताना निसर्गाचे सुंदर दृश्य आपल्या डोळ्यांचे पारणे फेडते. किल्ला सैन्यदलाच्या ताब्यात असल्यामुळे प्रवेशासाठी ओळखपत्र दाखवून मगच प्रवेश मिळतो. काही अंतर पुढे आल्यानंतर आपल्याला वीर मुरारबाजी देशपांडे यांचा पुतळा आणि समाधी लागते. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. समाधीचे दर्शन घेऊन आपण पुढे निघतो तेव्हा किल्ले पुरंदरचा फलक आपले स्वागत करतो. तेथून थोडे पुढे आल्यानंतर छत्रपती श्री संभाजी महाराज उद्यान असून तेथे शंभूराजांची छत्र असलेली सुंदर मूर्ती आहे. मूर्तीचे दर्शन घेऊन आपण पुढे येतो तेव्हा वंदन स्थळाशेजारीच शिवरायांची छत्र असलेली मूर्ती दिसते. शिवरायांचे दर्शन घेऊन आपण वंदन स्थळाकडे जातो. वंदन स्थळाच्या प्रवेशद्वारासमोरच शंभूराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे. शंभूराजांच्या वंदन स्थळाच्या इमारतीचे भारतीय लष्कराने अतिशय सुंदर पद्धतीने नूतनीकरण केले आहे. आतमध्ये प्रवेश केल्यावर भाला घेऊन थांबलेल्या मावळ्यांची मूर्ती दिसते. मुख्य सभागृहाचा पूर्णतः कायापालट झालेला दिसून येतो. त्यानंतर आपण थेट शंभूराजांना वंदन करण्यासाठी जातो आणि त्यांच्या मूर्तीसमोर नतमस्तक होतो. वंदन स्थळामध्ये शंभूराजांच्या कार्याची माहिती देणारे फलक आणि प्रसंग लावण्यात आले आहेत. तसेच शिवकालीन तलवारी अतिशय उत्तमरित्या मांडण्यात आल्या आहेत.
आपल्या सैन्य दलाने अतिशय उत्कृष्टरित्या वंदनस्थळाचे नूतनीकरण करून शंभूराजांना एक प्रकारे मानवंदनाच दिली आहे. येथे जुने आणि नूतनीकरण झाल्यानंतरचे वंदनस्थळ याची छायाचित्रे पाहायला मिळतात. कधी सासवडला आलात तर पुरंदर किल्ला आणि शंभूराजांचे दर्शन घेण्यासाठी आवर्जून वेळ काढा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.